नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर. उद्यापासून निवडणूक सुरू होणार आहे. मतदान प्रशिक्षण कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. हा एक आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. आज आपण मतदार मार्गदर्शिका, वोटर्स गाईड्स पाहणार आहोत. आणि बुकलेट आहे. वोट सर्वप्रथम तुम्हाला मतदान करण्यासाठी मतदार यादी तुमच्या नावाची पुष्टी करावी लागणार आहे. त्यानंतर तुमचं मतदान केंद्र शोधावं लागणार आहे. हे तुम्ही ॲपच्या माध्यमातून शोधू शकता किंवा एकोणावीस पन्नास यावरती कॉल करू शकतात. यानंतर अमूल्य मत देतानाची प्रक्रिया कशी असेल ही लक्षात घ्या. पहिला काय करेल, तुमचं व्हेरिफिकेशन करेल. दुसरा बोटाला शाई लावेल. E V M, V V PAT वापरून तुमचे मत नोंदवताना काय कराल, तर तुम्ही पाहू शकतात. पहिला आहे बूथमध्ये प्रवेश करा, मतदान कक्षेत प्रवेश करा, केंद्र अधिकारी मतदान चालू करेल. तुमचे मत नोंदवताना काय कराल, मतदान यंत्रात तुमच्या आवडत्या उमेदवाराची समोरची निळे बटन दाबा. येथे निळे बटन राहणार, ते दाबायचं. पेटल्या दिवा पहा, तुम्ही निवडल्या उमेदवार नावासमोरील दीप आवाज बीप आवाज येईल. जर हा दिवा पेटला नसेल तर मतदान अधिकाऱ्याला सांगावं आणि व्ही व्ही पॅडवर तुम्ही निवडल्या उमेदवाराचे अनुक्रमांक, नाव आणि चिन्ह दिसेल. असे तीन अधिकारी राहतात. व्ही पॅडवर तुम्हाला सात सेकंद, व्ही पॅड आहे, यावरती सात सेकंदात मला काय दिसेल, ते स्लिप दिसेल. माय वोट्स मॅटर्स, तुमचं वोट हे अतिशय मोलाचं आहे, लक्षात घ्या. यानंतर येथे काही सुविधा असतात, त्या सुविधाही बघा. अशा पद्धतीने येथे दिव्यांगासाठी सुविधा, दिव्यांगासाठी वाहन सुविधा असते, ब्रेल लिपी, मतदान या सहाय्यता केंद्र असेल, सांकेतिक भाषा, विशेष स्वयंसेवक, चिन्हे व दिव्यांगासाठी विशेष येथे राहणार. यासाठी पेयजल व्यवस्था, प्रथमोपचार, रांगा, प्रतीक्षा कक्ष आणि शौचालय ह्या पद्धतीने इथे असणार आहे. तुम्हाला ये आपला आवडीचा उमेदवार, नेता निवडून देण्याची यासाठी
निवडणूक प्रक्रिया समजून नक्कीच मतदान करा, हे तुमचं कर्तव्य आहे, ते जरूर बजवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, याबद्दलचे अभिप्राय ही कमेंट करा. धन्यवाद.
आपल्या पुढील कार्यक्रमाची पूर्वसूचना, दहावी बारावीनंतर पुढे काय, विशेष मार्गदर्शन.